नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. bridetujhinavri हे गाणं, अल्बम सॉन्ग प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. पोस्टरमध्ये देखील तुम्ही अ, संजू दादाबरोबर ही क्यूट जोडी पाहू शकता आणि ती माझ्यासोबत आहे. अ, Nitish chavan आणि वैष्णवी पाटील. हाय, खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी वर्ल्डमध्ये.
Thank you so much.
बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की एकंदरीत संजू दादाचं सॉन्ग हिटवर हिट तो देत चाललाय आणि त्याच्या अल्बम सॉन्गमध्ये काम तुम्हाला करायला मिळालं. एकतर ही गोष्ट खूप मोठी आहे प्रेक्षकांना की तुम्हाला ॲज अ जोडी त्याच्यामध्ये पाहणं. एकंदरीत तुमचा अनुभव कसा होता शूटिंगच्या वेळेसचा? परत अ, तुम्ही पहिल्यांदा काम करताय एकंदरीत ह्याच्यामध्ये, तर तो एकंदरीत अनुभव कसा होता?
अ, घेऊ का? अच्छा. अ, तर अ, संजू, मी आणि वैष्णवी हे एक अ, काय म्हणायचं, कॉम्बो पॅक झालेलं आहे. अ, तो सिंगर, डान्सर, ऍक्टर असं.
Actor.
आणि अ, माहीत नव्हतं की जोडी कशी दिसेल, पण आता प्रेक्षकांना आता बघतो एका दिवसात एवढे हे झाले, व्ह्यूज झाले, तर आवडते लोकांना सॉन्ग, जोडी आवडते. आणि संजून ज्या प्रकारे गायलंय, खूप अप्रतिम गायलंय, खूप चांगले फीडबॅक येत आहेत, रिव्ह्यूज येत आहेत, त्यामुळे छान वाटतंय. आणि शूटिंग करताना पण खूप मजा आली. आम्ही फुल नाईट शूट केलंय नाशिकमध्ये. सो येस, एन्जॉय केलं खूप.
वैष्णवी, तुझा एकंदरीत एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे खूप छान दिसतेस तू आज पण ट्रेडिशनल वेअर करून ती आले. साडी घालण्यामागचं नेमकं, नेसण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
कारण तर तुम्ही बघताय bridetujhinavri. So ह्या गाण्यात जसं दाखवलंय की आमचं लग्न नाही झालंय पण होणार आहे. सो ब्राईड त्या गाण्यात मी बनू नाही शकले, म्हणून मी आज ब्राईड बनून आलेली आहे. ऍक्च्युली मला इंडियन वेअर खूप आवडतात, सो त्यासाठी मी आली आहे. सो ह्या गाण्यात खरंच खूप मजा आली. जसं नितीश बोलला आहे, एक तीन पॅक आहे, म्हणजे पॅकेज आहे आमचं, एक सिंगर, एक डान्सर, एक ऍक्टर. सो आम्ही दोघांनी पहिल्यांदा, तिघांनी पहिल्यांदा काम केले सोबत. सो आम्ही तिघेही खूप जास्त एक्सायटेड होतो. आणि संजू ऑलरेडी खूप ट्रेंडमध्ये सुरू आहे सध्या, गुलाबी साडीमुळे खूपच हाईप घेतलेली आहे त्यांनी आणि त्याच्यासोबत आम्हा दोघांना काम करायचं होतं. सो ती एक वेगळीच एक्साइटमेंट होती आणि आम्हाला माहितीच होतं की हेही गाणं नक्कीच खूप हिट होणार आहे आणि वन डे मध्ये वन मिलियन होत आले, लिटरली आज संध्याकाळपर्यंत होऊनच जातील.
एका तासाभरात होतील आता.
सो येस, आमचं मेहनत अ, दिसतीये लोकांना आणि लोक हे गाणं खूप खूप आवडीने पाहतायत. आणि नितेश सोबत पण काम करून खूप मजा आली, कारण की तो एक ऍक्टर आहे. मी ऍक्टिंग केलेली नाहीये, पण मी आता त्या क्षेत्रात घुसायचा प्रयत्न करतेय. पण नितीनने, नितेशने ह्या गाण्यात मला खूप हेल्प केलेली आहे, कारण की ऍक्टिंग खूप सुंदर करतो आणि त्यांनी मला हर एक ऍक्टमध्ये किंवा आमचं जे सीन्स होते त्याच्यात मला त्यांनी खूप सांगितलं छान पद्धतीने.
नितीश.
त्याच्यामुळे ते एक पॅकेज बनून पब्लिक समोर आले आणि ते पब्लिकला खूप आवडलंय. सो
मला एकंदरीत तेच विचारायचं की तू ऍक्टर तू ऍक्टर, ही डान्सर, एकंदरीत तुम्हाला कशा प्रकारे अप्रोच करण्यात आलेलं आणि ज्यावेळेस तुम्हाला कळलं की आपल्याला अशा अशा गाण्यामध्ये आपलं चित्रीकरण करायचं, नेमकी तुमची फिलिंग त्यावेळेस काय होती आणि माइंडमध्ये काय होतं?
मी सांगतो पहिल्यांदा.
<laughs>
एक तर वैष्णवीचा मला फोन येऊन गेले बरेच मिस कॉल, पण मी एका शूटमध्ये होतो आणि मेसेज पण येऊन गेले की पटकन कॉल कर, पटकन कॉल कर. सो मी कॉल केला तर मला असं ती बोलली की डान्सर हवा आहे त्यांना त्या गाण्यासाठी आणि त्यासाठी मी तुझं नाव सुचवलं. मी म्हटलं सर्वात आधी तुला thank you so much, <laughs> माझं नाव सुचवलं. पण अं, तिथे गेल्यानंतर अं, मी तिला कायम म्हणत होतो की ती खूप उत्तम डान्सर आहे आणि मी मी स्वतः तिचा फॅन आहे आणि त्यामुळे मी तिथं सेटवर गेल्यावर किंवा प्रॅक्टिसमध्ये गेल्यावर मी तिला काय म्हणायचो की मला सांभाळून घे बाई, मला सांभाळून घे. <laughs> ती म्हणली ऐक ना, मी तुझं नाव डान्सर म्हणून सुचवलंय त्यामुळे <laughs> सो पण I hope मी केलं असेल चांगलं.
ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली म्हणजे अं, मला हे लोक बोलत होते की एखादा डान्सर पाहिजे, because मी उत्तम डान्सर आहे असं सगळे म्हणतात आणि आहे.
आहेच.
<laughs> तर मला ते लोक म्हणत होते एक उत्तम ऍक्टर सुद्धा हवा आणि डान्सर सुद्धा हवाय. तर एक खूप मोठा प्रश्न होता की भाई कोण आहे वो. तर मला आम्ही एकामेकांना ओळखत नव्हतो, पण इंस्टाग्रामवर आम्ही दोन हजार एकवीस ला एक मेसेज केलेला की आपण सोबत करूयात काहीतरी व्हिडिओ, पण तेव्हा काही तो योग आला नाही जुळून, कारण की एवढा छान योग येणार होता त्याच्यामुळे तो आला नाही. तर मी त्याला एक मेसेज केला की आपण करूयात, मग ते सगळं झालं. जसं हा मला बोलला की डान्स मध्ये सांभाळून घे, तसं मी ह्याला म्हटलं की ऍक्टिंग मध्ये प्लीज सांभाळून घे. तर आम्ही दोघांनी एकमेकांना सांभाळून एक उत्तम गाणं पब्लिक समोर आणलंय.
बरं, मला विचारायचं आहे, एका दिवसामध्ये तुम्ही हे सगळं शूट केलंय, त्याच्यामध्ये तुमचा डान्स पण दिसून आलाय, त्याच्यामध्ये तुमची ऍक्टिंग पण दिसून आली आणि खूप छान वाटते दोघांची केमिस्ट्री. ही केमिस्ट्री एका दिवसामध्ये ती अशी दिसणं हे खूप कठीण आहे. कसं जुळवून आणलं ते सगळं आणि एखादा धमाल किस्सा त्या शूटच्या वेळेस, कारण का तुम्ही तिघं वेगवेगळ्या पद्धतीतली काम करणारी माणसं एकत्र आलात आणि फक्त काम केलं असं तर होणार नाही, धमाल मज्जा मस्ती तर तुम्ही केलीच असणार, बट ऑब्विस आहेत त्या गोष्टी. तर मला ते एकंदरीत धमाल किस्सा जाणून घ्यायला.
धमाल तर खूपच केली, कारण की संजू एकदम डिसेंट दिसतो पण तो एवढा मस्तीखोर आहे. म्हणजे आमचा एक सीन होता, मला आठवते, लास्ट मध्ये आम्हाला फक्त नाचायचं होतं आणि त्यामध्ये संजू एवढा विचित्र नाचत होता, तो सीन मला अजून लक्षात आहे. आणि ऍक्टिंग म्हटलं तर म्हणजे मला असं जाणवलंच नाही की मी ह्याच्यासोबत पहिल्यांदा ऍक्टिंग करते, ते एकदम इझिली होऊन गेलं.
हा, आम्हाला कस आ, या म्हणजे कधीच असं जाणवलं नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय, त्यामुळे ते करत गेलो करत गेलो आणि ते होत गेलं.
Yes, exactly.
आणि एक मजेदार किस्सा म्हणजे अं, एक याच्यामध्ये अं, माझ्या वाट्याला एक रॅप आलाय, चार कडवी आले आणि हिच्या पण वाट्याला आहे.
Yes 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 yes.
so Director सरांनी सांगितलं आम्हाला की हे हे आता आपल्याला टेक करायचं आहे. आम्ही दोघं पण पाठ करत बसलेलो पटापट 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 आणि ते त्याच्यात त्या हो
कारण की संजूनी जे लिरिक्स लिहिलेले आहेत एकदम उत्तम होते आणि ते बॅक टू बॅक ते रॅप्स होते आणि त्या ते पाठ करणं आणि सरांनी सांगितलं लगेच पाठ करायचं, चला चला चला, म्हणजे हा पण आता हा तर ऍक्टर ह्याचं होईल लवकर, बरं माझं काय, आणि मी ते आठवत बसले आणि प्लस ते बोलायचं आणि एक्सप्रेशन्स पण द्यायचे आणि ह्याच्या समोर ते रोमॅन्टिक असं ते करायचं होतं, ते खूप कठीण होतं.
हो
तेव्हा आमचं खूप वाट लागली होती, पण छान मज्जा आली. सगळं क्रेडिट मी मनीष सरांना पण देईल, जे आमचे डिरेक्टर आहे, त्यांनी पण आम्हाला खूप अ, समजून सांगितलं, सांभाळून घेतलं की असं करायचं, असं करायचं.
डिरेक्टर सर आहे. सांभाळून घेतलं.
सो
बरं, आता आपण तुमच्यासोबत एक गेम खेळणार आहोत, रॅपिड फायर. दहा क्वेश्चन आहेत तुमच्यासाठी, अगदी इझी आहेत, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. <laughs> अगदी खूप इझी आहेत, फक्त ना त्याच्या पुढे का लागणार आहे, म्हणजे हे असं का, ओके, तर त्याचं उत्तर फक्त तुम्हाला द्यायचं आहे आणि ते मी जेव्हा जेव्हा विचारेन तेव्हा सगळ्या प्रश्नांना काही ते लागू होणार नाहीये. ओके, तर अ, खूप म्हणजे मी एखादा प्रश्न विचारेन, त्याचं तो उत्तर दिल्यावर ते असं का, असं मी तुला विचारेन.
असं का, असं का हे आलंच पाहिजे.
हां हां, म्हणजे मी विचारेल तेव्हा. हां, ओके, येस, हां, सुरू करूया. दस का दम विथ नितेश आणि वैष्णवी. ओके, तर माझा पहिला प्रश्न आहे की फेवरेट ड्रिंक ड्रिंक काय तुमचं, चहा किंवा कॉफी? या दोघांपैकी काही नाही.
काही
फेवरेट ड्रिंक चहा किंवा कॉफी, सकाळ सकाळी म्हणजे ही पाहिजे.
काहीच नाही.
ओके
पाहिजेलच असं नाही, पण कॉफी.
ओके. फिरण्यासाठी माउंटन ऑर बीच आणि का?
माउंटन, कारण की स्टॅमिना पण बिल्डअप होतो आणि अ, नैसर्गिक सगळं सौंदर्य बघायला मिळतं.
माउंटनच, कारण अं, मीच अं, सात डोंगरांच्या मध्ये राहतो. माझं गाव आहे सातारा, सो मला कायम डोंगरच आवडतात.
ओके. पाहण्यासाठी ओपॅकरोफिले और सेलेनोफिले, चंद्र की सूर्य?
कशासाठी? सॉरी?
चंद्र की सूर्य?
पाहण्यासाठी.
पाहण्यासाठी
चंद्र.
चंद्र.
रिझन?
रिझन?
आता गरमीच्या जीवनात
ओ हा, एक्झॅक्टली. खूप जास्त गरमी आहे आणि आता आम्हाला चंद्रच हवाय, कारण की संध्याकाळी.
की आयुष्यात शीतलता.
Yes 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 चंद्र.
okay. अ, काम करण्यासाठी आता सध्या तरी तुमची जर्नी चालू आहे आणि तर सिरियल्स वगैरे केले. तुझ्यासाठी मला प्रश्न आहे की मूवी किंवा daily soaps?
Obviously movie.
Okay.
Movie.
मी ऍक्टर आहे, त्यामुळं सगळीकडे मी काम करतो, त्यामुळं मला प्रत्येक अं, प्रत्येक याच्यामध्ये करायला आवडेल. येस.
नाईस. फेवरेट फूड तुम्हाला सांगायचं आहे आणि त्याची, बरं फेवरेट फूड सांगा मग पुढे.
म्हणजे मला तसं स्पायसी खूप आवडतं. म्हणजे मी मराठी मुलगी आहे, तर मला असं खरडा, भाकरी अशा पद्धतीचं जेवण खूप आवडतं.
बरं, मग खरड्याची आता तुला रेसिपी सांगायची की कशा प्रकारे तो बनवला जातो.
एक मिनिट, खरड्याची रेसिपी, मिरची, अ, कोथिंबीर, कोथिंबीर, अ, <laughs> अ, शेंगदाणे, कांदा, कांदा नसतो रे, नाही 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 नाही, शटअप.
असतो. आमच्या
मिरची, लसूण, अ, मीठ वगैरे ते सगळं मिक्स करायचं आणि मग तो फ्राय करायचा ना.
बरं, वैष्णवीने जी रेसिपी सांगितली ती तुम्ही बनवून बघा आणि तिला डीएम मध्ये तुम्ही दाखवा.
ती नका
ओके, तुझं नितेश फेवरेट फूड आणि त्याची रेसिपी.
अं, मटकीची भाजी मला आवडते आणि महाराष्ट्रीयन जेवण आवडतं.
कसं बनवतात
कसं बनवतात?
रेसिपी मटकीची भाजी तर आम्हाला जाणून घ्यायची कसं.
अरे बापरे, मटकीची भाजी बनवतात कशी का?
आता सांग. सांग. मटकी असते, त्याच्यात कांदा असतो, टोमॅटो असते, कोथिंबीर असते, म्हणजे पूर्ण ते वाटण बनवतात खोबरं वगैरे टाकून. डिपेंड्स की कशी बनवायची. साधी बनवायची असेल तर मटकी सोबत कांदा वगैरे असं फ्राय करून पण खाऊ शकता. हे डाएट वाले लोक आहेत तर माहित नाही यांना काही.
येस येस.
ही पण रेसिपी तुम्ही घरी करून बघू शकता आणि ह्याला डीएम करा. ओके, फावल्या वेळात करायला आवडणारी गोष्ट.
मला मला स्पोर्ट्स खेळायला खूप आवडतात. सो मी स्पोर्ट्स म्हणजे काही चालेल मला.
अं, आता शूटिंगच्यामुळे माझा डान्स जरा सुटलाय, त्यामुळे अं, ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी मला डान्स करायला नक्की आवडतं.
हम्म.
ये ना माझ्या क्लास.
येस.
ओके. अ, घरचं जेवण की हॉटेल?
घरचं.
घरचं.
आणि आता या धकाधकीच्या जीवनात कोणतं घरचं जेवण तुम्ही खूप मिस करतायत? आईच्या हातचं झालं किंवा रेग्युलरली बेसिस?
मी तेच यार, भाकरी चपाती, नॉर्मल जेवण, म्हणजे जे आपण घरगुती बनवतो. मी आईनी बनवलेलं काही, मला चटणी पण चालेल, चटणी
आईने बनवलेलं काही.
मला चट खरंच आहे, चटणी भाकरी पण मला चालेल आईने बनवलेली.
भाकर खरंच चालेल. हो, खरंच.
त्यामुळं मला फ्लॉवरची भाजी असू दे, खूप घरातलं काही असू दे, काही द्या मला, मी खाईन.
काहीही चालेल.
ओके, क्या बात आहे. फेवरेट मूवी तुम्हाला सांगायचं
हिंदी, मराठी?
कुठलाही?
अरे बापरे, बरेच आहे. मी खूप अशी अं, काय म्हणतात, फिल्मी आहे, तर मला हम साथ साथ, हम आपके है कौन, परत अं, जोधा अकबर अशा टाईपचे मूवीज खूप आवडतात.
मला नवाज सरांचे खूप आवडतात.
अरे, आठवायला खूप वेळ लागतोय.
नवाज सरांचे खूप आवडतात. राजकुमार राव किंवा आयुष्मान खुराना, अंधाधून आवडतो मला.
ऐक ना, मूवीचं नाव विचारलं.
त्या टाईपचे सगळे मूवी.
त्याने पहिले ऍक्टर होते सगळे.
येस.
हो ना, ऍक्टर मला पण तसेच त्यांचे पण मूवी आवडतात पण.
ओके. फेवरेट सॉन्ग तुम्हाला सांगायचं आणि त्याच्या दोन ओळी <laughs> सांगायच्या आहेत.
अं, मला जीव रंगला खूप आवडतं आणि कहना ही क्या आवडतं. अगं, काय स्टार्टिंग काय?
नाही, कुठल्याही आवडते दोन ओळी त्या तुझ्या गाण्याच्या तुला ज्या मधून स्टार्ट केलंस तरी चालेल.
जीव,
ध्रुवपद गाणं असं काही इच्छा नाही.
अरे काय, अरे स्टार्टिंगच नाही.
काय कुठलं कुठलं
जीवन
जीव रंगला गुंगला रंगला सा तिरमाची आस तू, बस
रंगला.
म्हणजे वैष्णवीला नाचता नाचता मी गायला देखील लावलेला आहे अशा प्रकारे.
एवढं.
<laughs> ओके. आता ट्रेडिशनल विअर किंवा वेस्टर्न आणि का? म्हणजे इथं ऑब्व्हियसली ट्रेडिशनलच आहे.
ट्रेडिशनल. ट्रेडिशनल मला जास्त आवडतं, कारण की मला खूप कमी घालायला भेटतं कधी कधी, कारण की माझ्या इन्स्टावर पण बघताल तर मी इंडियनच घालते, कारण की मी जेव्हा घरी असते. सो मी जेव्हा जास्त काम करते तेव्हा साडी घालू शकत नाही, तेव्हा वेस्टर्न वेअरच असतात. तर मला इंडियन वेअर घालायला खूप जास्त आवडतं.
मला वेस्टर्न आवडतात.
हम्म.
तो आजही ते तसंच करणार आहे.
अं, हो. अं, तर अं, का मला त्याच्यामध्ये कम्फर्टेबल
कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल.
आहे मी, त्याच्यामुळे वेस्टर्न आवडतो मला.
हा,
बरं, मी म्हटल्याप्रमाणे प्रश्न सोपे होते की नाही ते सांगा मला.
प्रश्न खरंच सोपं होता आणि मज्जा आली, काहीतरी वेगळं.
खूप सोपे होते. येस.
ओके. बरं, आता मला फक्त शेवटचं एक आहे की बसल्या बसल्या तुमची जी हुकअप स्टेप आहे ती तुम्हाला करून दाखवायची. ओके.
नक्की.
हां.
Okay, five six seven go. येऊन जा ओ राजा, मला नवरी करून आता घेऊन जा, येऊन जा राजा मला नवरी करून आता घेऊन जा.
खूप छान, क्या बात आहे. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय तुम्ही सांगाल?
प्रेक्षकांना हे सांगायचं, संजूच्या गाण्याला, हर एक गाण्याला तुम्ही भर भरून प्रेम दिलंय. आता त्या गाण्यामध्ये आम्ही दोघे सुद्धा आहोत, वैष्णवी आहे आणि नितीश देखील आहे. सो ह्या गाण्याला भरभरून भरभरून प्रेम द्या आणि बिग हिट मीडियाच्या युट्यूब चॅनलवरती हे गाणं आलेलं आहे. जर तुम्हा लोकांपैकी कोणी पाहिलं नसेल तर लवकर जाऊन बघा आणि भरभरून प्रेम द्या.
आणि बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि भरपूर रील्स करा आणि आम्हाला टॅग करा.
टॅग करा. येस.
बरं, गाणं असंच व्हायरल होत जाऊ दे सोशल मीडियावरती, त्याच्यावर अनेक रील्स होऊ दे आणि अशीच छान छान कामं तुम्हाला पुढे मिळावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.